बदलापूर येथे झालेली घटना अतिशय निंदनीय आहे. ज्या लहान मुलीवर या ठिकाणी अन्याय झालेला आहे तो जिल्हा खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे गटाचा आहे, मिंदे गटाचा आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ह्याकडे खऱ्या अर्थानं एवढी मोठी घटना घडूनसुद्धा डोळे झाकपणे करून या ठिकाणी पाहत आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी गृह विभागानं सातत्यानं मुलीच्या कुटुंबाची, आईची, वडिलाची अपेक्षा असतानासुद्धा जो घटना घडली त्याचा विलंब झाला, ह्याचा ह्याचा अर्थ की हे सरकार खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला पाठीशी घालत आहे असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आठ दिवसामध्ये खऱ्या अर्थानं बारा घटना घडल्या. त्याचबरोबर बदलापूरबरोबर कोल्हापूर असेल, पुणे असेल आणि विविध महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यामध्ये अशा सातत्यानं घटना घडत आहेत. म्हणून मी या ठिकाणी शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करतो. कालच महाविकास आघाडीनं या ठिकाणी बंदचं आव्हान या ठिकाणी महाराष्ट्र बंदचं आव्हान केलं होतं, परंतु ते आव्हान कुठल्या राजकीय स्टंट नव्हता, एका विकृतीच्या विरोधात हा बंद होता आणि मुस्कटदाबी करायची आणि महाराष्ट्राला या ठिकाणी वेठीला धरायचं, अन्याय करायचा असं सरकार या ठिकाणी बरखास्त करावं अशी या ठिकाणी मी माग मागणी करतोय. आणि ज्या बारा घटना या सातत्यानं आठ दिवसात घडल्या या गोष्टीचा मी तीव्र नि ह्याच्यात निषेध करतोय असं या ठिकाणी मी सांगावं असं वाटतं.
महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राच्या शासनाच्या तोंडाला काळिंब फासण्यासारखी घटना घडली. काल परवा अकोला असू द्या, नगर असू द्या, कोल्हापूर असू द्या, अशा दहा ते पंधरा महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था राहिलेली नाही. सर्वमान्य नागरिकांच्या मुली शाळेला पाठवायच्या का न पाठवायच्या, सर्वमान्य नागरिकांच्या मुली रस्त्याने फिरायला घेऊन जायच्या का न जायच्या, म्हणजे स्त्रीवर संरक्षण राहिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये जर निर्लज्ज सरकार राज्याच्या गृहमंत्र्यांनी तातडीनं राजीनामा देऊन राजीनामा द्यायला हवा होता. आज महाराष्ट्र शासनाचा निषेधार्थ महाराष्ट्र बंद पुकारला होता, परंतु भारतीय जनता पक्षाच्या काय पिल्ल्यांनी जाऊन खा कोर्टामध्ये जाऊन स्टे घेतला. स्टे घेतला तरी महाराष्ट्राच्या सर्व आघाडीच्या नेत्यांनी जागोजागी ठिय्या आंदोलन करून काळ्या फिती दाखवून त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस ह्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू केलेलं आहे. हे आंदोलनातनं जर ह्या गेंड्याचं कातडं पांघरणाऱ्या सरकारला जाग येत असेल आणि जाग येऊन जर ह्या पोलीस संरक्षण, महिलांचं संरक्षण लाडकी बहीण निर्माण करण्यापेक्षा लाडक्या बहिणीचं संरक्षण निर्माण करा ही मागणी महाराष्ट्रातच लावून या तिन्ही आघाडीच्या पक्षांनी धरलेली आहे. याचा निषेध करतो की अशा गृहमंत्र्याचा, मुख्यमंत्र्याचा, संबंधित मंत्रिमंडळाच्या सर्व मंत्र्याचा जे स्त्रियांना, मुलीला, चिमुकलीला संरक्षण देऊ शकत नाही अशा मंत्रालयाचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो, त्यांचा धिक्कार करतो.
जी घटना घडली त्याचं सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. त्या लहानशा चिमुरड्या मुलीला हे सरकार न्याय देऊ शकत नाही म्हणून जनतेला रस्त्यावर उतरावं लागलं. तिच्या लहान मुलीच्या आईलासुद्धा प्रेग्नंट असतानासुद्धा तिथं तासन तास जवळजवळ बारा ते तेरा तास पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवलं तरीसुद्धा गुन्हा दाखल झाला नाही. हे सरकार करतंय काय? राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस याचं उत्तर देणार आहेत का जनतेला? का गुन्हा दाखल केला नाही? का त्या मुलीला न्याय दिला नाही? आणि जर जनता रस्त्यावर उतरत असेल तर त्याला तुम्ही राजकारण म्हणता. आज महाराष्ट्र बंदचं नियोजन केलं असताना तुम्ही तुमच्या जवळच्या कार्यकर्त्याला सदा म्हणजे सदावर्ते या नावाच्या व्यक्तीला तुम्ही कोर्टात जाऊन आजचा बंद किंवा आंदोलनसुद्धा जनतेला करू देत नाहीत. देवेंद्र फडणवीस, तुम्ही ह्या देशामध्ये राजकारण करायचं बंद करा, ह्या महाराष्ट्रामध्ये राजकारण करायचं बंद करा. लोकशाही संपुष्टात आणत आहात आणि अत्याचारी लोकांना तुम्ही साथ देत आहात. ह्याच्या पुढे तुमच्यासारख्या लोकांची सत्ता तर येणार नाही. पण तुमचं नाव घेऊन जे कोणी राजकारण करतील, जे कोणी उभं राहतील त्याही लोकांना येथील जनता संपवल्याशिवाय किंवा निवडणुकीमध्ये पराभूत केल्याशिवाय राहणार नाही. कारण तुमच्यासारख्या ना सारख्या बुद्धीची लोकं आज सत्तेत असल्यामुळे सर्वसामान्य महिला आणि आज लहान मुलीसुद्धा ह्या राज्यामध्ये सुरक्षित राहिलेल्या नाहीत. निष्क्रिय गृहमंत्री म्हणून आज तुमची ओळख निर्माण झालेली आहे. त्यामुळं तात्काळ तुम्हाला जर शरम, लाज, लज्जा असेल तर तुम्ही तात्काळ राजीनामा द्यावा. नसेल तर सामान्य जनतेच्या मनात जे प्रश्न आहे, तुम्ही का अटक केली नाही, का गुन्हा दाखल केला नाही, गुन्हा दाखल करण्यासाठी सुद्धा लोकांना रस्त्यावर का उतरावं लागलं, ह्याचं सरळ उत्तर देणं अपेक्षित आहे.
बदलापूरला लहान बालिकेवरती हा जो प्रकार घडला आहे त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आणि त्या बालिकेला न्याय मिळावा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, आय काँग्रेस आणि शिवसेना उद्धवरावजी ठाकरे यांच्या वतीनं आम्ही त्या बालिकेला न्याय मिळावा आणि एकंदर महाराष्ट्रातली जी महिलांच्या बाबतीत जी असुरक्षिततेची भावना आहे त्याला कुठेतरी न्याय मिळावा, त्याला कुठेतरी वाचा फुटावी म्हणून आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही हा निषेध मोर्चा करत आहोत. काल हायकोर्टाने बंदला करू नका म्हणून सांगितलं आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचे आदर करणारे माणसं आहोत, त्याच्यामुळं आम्ही तो आदेश पाळला आणि आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं आमच्या तोंडाला काळ्या फिती लावून हा निषेध करतोय. कारण संपूर्ण महाराष्ट्रालाच ह्या भाजप सरकारनं काळी पट्टी प्रत्येकाच्या तोंडाला लावली आहे आणि त्याचा निषेध आम्ही करतोय. आणि त्या बालिकेला आणि तमाम महाराष्ट्रातल्या भगिनींना, माझ्या सगळ्या महिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा, त्यांच्या सुरक्षितची व्यवस्थित व्यवस्था व्हावी एवढ्यासाठी म्हणून हा सगळा मोर्चा, हे सगळं मूक आंदोलन आम्ही करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.